हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजेत. सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुमचे Sneha's Art and Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं की मी लाकडी उंबरठा बसवून घेतला आहे. तर प्रकट दिनाच्या सोहळ्याचं औचित्य साधून मी पहिल्यांदा हळदी लेपन या लाकडी उंबरठ्यावर केलं आहे आणि विचार करत होते की आज काय करायचं प्रकट दिनाचं, कसा साजरा करायचा हा प्रकट दिन. तर मग मनात आलं की समर्थांच्या आवडीचे पदार्थ बनवायचे आणि त्याचा प्रसाद म्हणून वाटप करायचे. तर सर्वात प्रथम सकाळी मी हे उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं. पहिलं मी उंबरठा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आत बाहेर दोन्ही ठिकाणी छान धुवून पुसून घेतलं आहे. आणि ही हळद, त्याच्यात थोडंसं गोमूत्र आणि पाणी मिक्स करून मग मी हे हळदीचं लेपन चमच्याच्या साहाय्याने केलं. हळद जरा व्यवस्थित नसल्यामुळे हे लेपन आहे ना, असं सुकल्यानंतर असं मला थोडंसं निघताना दिसत होतं. बाकी आता उंबरठा छान सजला आहे. तर काय काय प्रसाद केला मी आज, स्वामींच्या आवडीचे कोणते पदार्थ बनवले, तर सर्वात प्रथम तर खिचडी. पण मी आज जी खिचडी केली आहे ती फोडणीची खिचडी केली. नंतर त्यांना आवडणारी कांद्याची भजी आणि गोडाचा शिरा केला आहे. तर चला तर मग तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर करते. तर कांदा असा छान कापून घेतला आहे आणि कापून घेतल्यानंतर तो पूर्ण चुरून असं सोडवून घेतला आणि नंतर पातेल्यात पूर्ण कांदा टाकून घेतला आणि त्याच्यात मीठ टाकलं आहे आणि तो पूर्ण आता मीठ त्याला चोळून घेते आहे. नंतर त्याच्यात वरतून मी बेसन टाकलं आहे. बेसन टाकल्यावर मग त्याच्यात चवीनुसार मीठ तर आपण टाकलेलं आहे, तर हळद टाकायची आहे आणि मसाला किंवा मिरची पूड, तर मी इथे मिरची पूड वापरली आहे. धण्याची पावडर वापरायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात एक गोष्ट अशी आहे की हे जे कांदा चुरून घेतला आहे ना, तर हे पीठ आहे ना त्याच्यातच चांगलं ओलं ओलं होतं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी एकदम नॉमिनल, अगदी 2 ते 3 स्पूनच पाणी मी ह्याच्यात ॲड करणार आहे. करून पहा अशी भजी. आणि मग त्याच्यात मी 1 चमचा जिरं टाकलं आहे आणि अर्धा चमचा ओवा ॲड केला आहे. तर पहा, मी ते जे मीठ टाकलेलं होतं ना त्याच्यातच मी हे मिश्रण पूर्ण मिक्स करून घेते आहे. आता मला हा पूर्ण असा कांदा कांदा वाटतोय, तर म्हणून मी त्याच्यात अजून थोडं बेसन ॲड केलं आहे. आणि मग हिरव्या मिरच्या चिरून आणि कोथिंबीर छान धुवून चिरून घेतली आहे आणि तीसुद्धा त्याच्यात ॲड केली आहे. आणि पाणी बघा, आता हा छोटा ग्लास मी पाणी घेतलं आहे, पण अगदी म्हणजे मी सांगितलं ना 2 ते 3 स्पून नॉमिनल असं पाणी घेऊन हा छान कांदा भजीचं बॅटर माझं तयार झालेलं आहे. आणि मग मी आता साईडला खिचडीची तयारी केली आहे. छान कांदा चिरून घेतला आहे, तेलावर कांदा टाकला आहे आणि मिरची चिरून टाकली आहे, हिंग ॲड केलं आहे त्याच्यात. साईडलाच मी रवा देखील भाजून घेते आहे. तर 2.25 वाटी असं मी प्रमाण घेतलं आहे. आणि आधी नुसताच रवा भाजून घेतला, मग त्याच्यात तूप ॲड केलं, घी ॲड केलं आहे. मी काऊ घी डायनामिक्सचं यूज करते, तर ते मी घी ॲड करून रवा भाजून घेते आहे. तर अशा प्रकारे या कुकरमध्ये फोडणी घातलेल्या कांद्यामध्ये हिंग, हळद, मिरची, कढीपत्ता आणि थोडीशी राई ॲड केल्यानंतर डाळ आणि तांदूळ समप्रमाणात घेतलेलं आहे आणि ते धुवून ठेवलं होतं आणि मग त्याची फोडणी केली आहे. आणि मग वरतून चांगले बटाटे धुवून घेतले होते, सालं काढून त्याची छान असे काप करून घेतले आणि बटाटासुद्धा ॲड केला आहे. तर या कुकरच्या पातेल्यात जेवढं माझं भाताचं म्हणजे तांदळाचं जेवढं मिश्रण होतं तांदूळ डाळीचं तेवढाच मी अंदाजाने पाणी तेवढंच घेतलं आहे आणि ते कुकरमध्ये टाकून आता कुकर बंद करून शिट्टी होण्याची वाट पाहते आहे. तर साईडलाच बघा तेल गरम करत ठेवलं आहे कांदा भजीसाठी. आणि आता मी याच्यात 2.25 वाटी म्हटलं होतं तुम्हाला रवा घेतला आहे, पण रवा जरा पाहिला ना तर मला थोडासा जरा जाड वाटतो आहे. डीमार्टमधनंच घेते मी, तर त्याच्यामुळे थोडं मी 2.25 वाटी दूध ॲड केलं आहे, पण मी पाणी अजून त्याच्यात 1 वाटी ॲड करणार आहे. तर अशा प्रकारे तीनही गॅसवर माझं काम चालू आहे. आणि इथे मी ही साखर ॲड करते आहे, त्याच्यात दूध ॲड करून झालं आहे आणि आता मग शेवटी त्याच्यात साखर ॲड करते आहे. तुम्हाला गंमत सांगू का, लग्न होऊन ज्या वर्षी मी गावाला गेले ना, तर हे बघा मी हा जो मुरत टाकला आहे ना रवा, त्याच्यासाठी तवा ठेवला आहे खाली आणि मग ते झाकून ठेवते आणि साईडला ही कांदा भजी काढून घेतली आहे. प्रथम मी थोडी चमच्याने कांदा भजी टाकली होती आणि नंतर मी आता हे पहा अशी हाताच्या सहाय्यानेच कांदा भजी टाकते आहे. म्हणजे असं छोटी छोटीच टाकून घ्यायची, जेणेकरून ती आतमध्ये व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. तर हां, तुम्हाला काय गंमत सांगत होती, तर लग्न झाल्यानंतर जे गावाला गेले होते ना, तर आमच्या सासूबाईंनी मला सांगितलं, आमच्या लग्नाची पूजा गावाला घातली ना, तर सासूबाईंनी सांगितलं आजचा प्रसाद आहे ना तो तू बनवायचा. तर ह्याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळ ॲड केलं आहे आणि घाबरले ना मी एकदम. आता बरं आईंना सांगू तरी कसं, एवढा 2.25 किलोचा प्रसाद कसा काय बनवायचा. तर मग बाकीच्या तिथे ज्या सासूबाई होत्या त्या म्हणाल्या नको नको आम्ही करतो, तिला यावेळेला बघू दे. आणि म्हणून हे त्यांनी हा जो प्रसाद केला होता त्या पद्धतीनेच मी आता हा प्रसाद बनवला आहे.
तर हा शिरा बनवलेला आहे मी, ही कांदा भजी आणि हा खिचडी भात. बनवताना तयार करताना ना खूप घामाघूम होते, त्याच्यामुळे मी समोर येत नाही. हे मीशोवरून मागवलं आहे मी ड्रायफ्रूटचं, खूप छान आहे. ड्रायफ्रूट मस्त असे क्रश होऊन निघतात ह्याच्यातनं.
तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.
तर मी हा सोसायटीत आता खाली प्रसाद घेऊन जाते आहे आणि हा खाली प्रसाद मी देणार आहे.